इकड कालवा तुमचं एकीकड कालवा. दिवसभर बसू पण देत नाही, झोपू पण देत नाही. दिवसभर कालवास कालवा. केस वडताव. माझी काय केस काय झाडपीड आहे का वडायला?
हम्म.
हा हा काय अजून?
दुखतंय का?
हम्म मला कुठं जीव आहे?
हम्म. जीव आहे का तुला?
बिगर जीवाचं.
हम्म.
तुमची ओढून बघू का केस?
हात तर लावून बघ.
हा, माझं पण हात लावून बघावं, हातच मोडून टाकते मग तुमचं.
हम्म.
हा, बस झालं आता तुमचं नखरे.
हम्म.
हम्म हूं काय हूं, सारखं भांडण भांडण घरात. लेकराला मारा, कुठं तिरिशाला का व- ही तिरिशाला पाठवा, जा ग मम्मीकड मम्मीकड. काय तुम्ही पप्पा नाहीत का त्यांचे?
हम्म.
सारखं मम्मीकड जा मम्मीकड जा.
हम्म. अजून?
पूळ काय आता लई रडल्यावर आता काय झालं? घेऊन बसा की.
हम्म.
हम्म हा काय गोष्ट सांगायली का? हा हा
हम्म.
हा काय ह
तिनं आज काय म्हणले मला, तुम्हीच लय व्हिडिओ छान पण करताव, तुम्ही बोलताव आणि मी बोलल्यावरच ते डिलीट करताव, नाहीतर मध्ये मध्ये बोलायला लागताव, त्यामुळं मला बोलता येत नाही.
हा
आज मी बोलते, तुम्ही बोलूच नका.
हा बोलू नका.
त्यामुळं मी बोलतच नाही. तुला काय बोलायचंय ते बोल. तू शिवी दे, दगड घाल, चपली टाक, काय करायचं ते कर.
हा तर
आज तुला
तुमच्यासारखं कुठं येड लागलंय मला चिपली टाकायला आणि दगडा.
कोण म्हणजे मी येडा आहे
हम्म.
आणि तू शानी आहे.
मी म्हणायली का मी पण शाने आहे?
हम्म. हम्म. अजून? हम्म. बोल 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 बोल.
मासे घासावं लागेल की एवढे.
माझं काय नडलंय?
माझ काय नडलंय? गिळायला लागत नाही
जास्त कोण गिळतंय?
जास्त. कोण कोण मीच गिळते का जास्त?
तुलाच लागतंय जास्त.
हम्म जास्त.
मी खातच नाही माशांना, हात पण लावत नाही मी.
हम्म, हात लावत नाही. तोंड कुठं लावा?
तोंडच नाही मला.
हम्म दिवसभर कालवा करायला करत होता.
काय कालवा केलंय ग? कालवा कालवा करायली.
हम्म कालवा
तोंड तर कसलं करायली, असं वाटतंय त्या तोंडावर एक बुक्कीच घालावी.
<laughs> बुक्की घाला.
हम्म.
तुम्हाला
अजून काय काय त्रास व्हायलाय माझा तुला?
काय काय त्रास?
हम्म.
दिवसभर कालवा कालवा.
कसला कालवा?
कसला कालवा
काय कालवा केलाय ते तरी सांग.
मला माहित नाही.
हम्म. हम्म.
काल लेकराला पण मारला, आज पण त्यांना मारायचंय का?
हम्म. हम्म.
हा सारखं का दाब देतो त्यांना?
मग सोडू काय मोकळं?
मोकळं.
मग कसा कशाला एकमेकाला सारखं भांडणं करायचं त्यांनी, कशाला एकमेकाला मारायचं सतत सतत सतत? मग माझं डोकं आउट होणारच की, मग झपकं देणारच की. तू वाचली पण माझ्या हातात काल.
हम्म, तू वाचली.
हम्म. नाटक
तिघ होऊन धरल्यावर मग कसं होईल?
काय काय कोणती ग?
तिघ होऊन आर्यन रोहन आणि
हम्म.
मग कसं होईल?
माझ्या एका हाताचे तुम्ही तिघं पण.
हम्म, पाठ तुटल्यावर
काय काय पाठ काय?
तुमची पण पाठ मोडून टाकता. घेरा आर्यन रोहन एक काठी, चला धरू यांना.
हम्म.
उगाच्या उगाच नखरं लावलंय कालपासून बघेल मी.
हम्म.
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 हम्म, काय हो?
हम्म.
हम्म.
मार खायच्या खाईत आली तू.
हम्म. मारा तर एवढ्यामध्ये सगळं सांगते की.
काय सांग ते सांग की काय सगळं सांगते.
हम्म. रोजच कालवा लावलंय, जुगू दे ना आम्हाला काय.
हम्म. हम्म.
हम्म.
त्रिशा, तुम्हाला जगू द्यायना गेलोय मी. हा
त्रिशा, पप्पा काल आर्यनला आणि रोहनला किती मारलंय ग? पप्पा काल मारलंय का नाही त्रिशा? नाही. तुझ मोकळी राहिलीस त्यामुळं.
ए टाकू नको की, दे इकडं सर. सगळं काय सांगते म्हणले की तू व्हिडिओमध्ये मी सगळं सांगते, सगळं काय सांगते.
एका दिवसात सांगू का समजा?
हम्म.
रोज रोज ती ताप करणार, रोज रोज सांगणार.
आता इथून पुढं रोज तूच व्हिडिओ बनवत जा, मग मी जरा शांतच राहतो.
हम्म.
हाय का दम?
जास्त मला मराठी येत नाही त्यामुळे रुबाब करताय. शायनिंग मारता.
आता कोण, आता काय कन्नड बोलायली काय मराठीच बोलायली की?
मराठी.
एवढं बोलायला ज मोप जमायलंय की तुला.
हम्म.
कवापासून टळा टळा बोलायच लागली की.
काय टळाटळा बोलले?
काय सोडलंय तू अजून बोलायचं?
ताप केला ती सांगायला.
एवढा ताप झालाय का?
हम्म, मग झालंय काम बंद, कामावर बंद झाली की तुमची किरकिर चालू झाली.
हम्म.
हम्म, काय
मग तुला घरी बसून कुठलाही आणून द्यावा. जायचं कामाला, कामाला जायचं.
काय आनंद दिला इथं कामाला?
सगळ्या बाया जायली ती की.
मी जाणार नाही कामाला.
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म.
हम्म, काय हो? हम्म.
अजून काय काय त्रास आहे माझा? इतक्या दिवसापासून सहनच करायला म्हण की फक्त तू.
हम्म, मग
हम्म.
जाऊ दे, कामाला चालली, कामाला पण चालली होता. उठा किंवा आंघोळ करा, थांबा पाच मिनिट, थांबा पाच मिनिट, पाच मिनिट.
हम्म.
आता काम पण नाही काय नाही, तुम्हालाच बघणार आहे मी चांगली होत.
काय बघती एवढं तीन लेकरं होईपर्यंत काय बघायले?
हम्म. हम्म.
आता अजून काय होतंय की?
काय होते?
चौथा अजून काय काय ते अजून काय घोळ आहे की.
मला माहित नाही ते घोळ. ते घोळ काय मी डोक्यात घेतलेलं नाही आज.
थांब ग त्रिशा जरा, आज एका बाईचं रूप बघायचंय आपल्याला. थांब, बोल की, बोल बोल बोल.
ताईंनो दादांनो दादांनो लई ताप करायलाय मला, सारखंच उठून लईच कालवा आहे. सैन करून करून किती करणार.
रडायला लागली का काय आता? डोळ्यात पाणी आलंय का काय?
आलंयच पाणी,
हा, दाखव बरं इकडं तोंड तुझं.
पण सांडायचं नाही पाणी आता.
हम्म.
हं, त्यामुळं गप्प बस.
बकेट लावू का खाली?
मी म्हणायला काय बकेट लावा म्हणून.
डोळ्यात अश्रू आले की भरून तरी निघेल की बकेट.
हं,
एवढा त्रास
एवढा त्रास आहे.
लय सहन करायली मग तू माझं.
मला का म्हणलं बस मासे घासू लागतो, आणि आता उभारून व्हिडिओ बनवायचा.
मग मी बसलो तेव्हा काय बोलली तू की व्हिडिओत पण लय बोलावं असं वाटतंय, पण तुम्ही मध्ये मध्ये बोलून शायनिंग मारताव आणि मला बोलू देत नाव.
काय काय तुम्ही शिकल्या त्यामुळं शायनिंग मारताव, इंग्रजी शब्द वापरताव, कसले पण शब्द, त्यामुळं गप बसते मी.
कुठं वापरतोय इंग्लिश शब्द मी?
कुठं वापर.
मराठीच बोलायलोय की.
हम्म. आता हिथनं पुढं नाही सैन करणार, सैन शिकते संपली माझी आता.
हम्म.
हो.
अजून?
अजून काय आता काय गोष्ट लावली का अजून अजून?
हम्म. गोष्टच आहे तुझी ही.
हम्म.
लय सहन करते ग त्रिशा तुझी आई माझं लय सहन करायली.
हं.
एक काठी घेऊन झोडपावं लागतंय तुला तवा सहन करते म्हणावं लागतंय.
मार खायचे दिवस गेले आता.
आणायचेत काय परत ते दिवस?
परत आणायला कुठं हे आहे मोकळं, परत आणू का आता तिघ होऊन परत आणता आमचे दिवस तुम्हाला.
आवाज वाढवू नको, आवाज वाढवू नको, नाहीतर हातात काठी बघ बघितलीस ना माझ्या, हो की काठी मोडल अंगावर.
हम्म.
समजलं काय?
सम-
तोंड तुझं तोंड कसं करायली ना ते बघून असं वाटतंय अशी बुक्की टाकावी एक तोंडावर, तुझं पुढचं दोन चार दातच पाडून टाकावं असं वाटतंय. नाटकं तुझे तसले असे.
मग
You idiot, shut up.
Shut up आणि फिटाप, म्हशीसारखं तोंड करून मला म्हणता शटाप.
म्हशीसारखं तोंड तुझं की माझं?
तुमचा त्यामुळं मला म्हणता
You shut up you idiot, dirty buffalo,
गेले तसल्या कुत्र्या आणि आलटू नका.
A you rascal.
hmm. Rascal फिस्कल.
बघ इंग्लिश.
इथं टाकून जाणार आहे मी, माश्या पण धुणार नाही मग. तसलं इंग्रजी.
मग खावं लागते कुत्र्यागत.
कुत्र्यागत ते घेऊन आम्ही पण कुत्र्यागतच करणार.
ए चल चल, तुझ्यासारखी लय बघितलोय मी, तुझ्यासारख्या असे छप्पन बघितलोय मी.
लय बघितलंय. जावा की कुणी गिळायला देत नाही. हिथं जेवून त्रिशा कर की गिळायला मफ लागतंय.
कुणाकडे बघून हसायली?
ते रोज बघून
ते तुला गिळायला लागते म्हणून मी बनवायला लावतोय.
गिळायला म्हणूनच आज केली नाही भाजी, खाल्ला की चटणी न तेल. आणि आईचं बाईचं म्हणायचं उगाच.
ए तुझ्या आई त्रिशा दे ग एक दणका.
कशामुळं?
आयो तोंडच वाकडा करायली आता हे तर.
पप्पी पप्पी
ए चल जा,
पप्पी. हम्म चल.
चल जा, कर काम तुझं तू.
हम्म आलडू नका कुत्र्यासारखं.
ए आवाज
आवाज.
आवाज.
हम्म
आज हा व्हिडिओ अपलोड होणार आहे.
हम्म
कशी बोलते नवऱ्याला तू ते सगळ्यांना समजणार आहे.
आता हेच ना पुढं तसंच आहे माझ्याकडं. हम्म
इथून पुढं मग तुझंच रूप दिसणार सगळ्यांना.
हम्म, तुझंच रूप.
ही कशी आहे बघा तुम्हीच आता, कसं बोलली ही ना, बघू दे सगळ्यांना.
कसं बोलली तुम्ही? इतक्या दिवस बोलला होती.
कुठं बोललोय मी?
अं, कुठं बोललोय मी? काढताना पण काढ.
ए तारी आडी रो तारी
हं. कुठं?
वाचायली तू माझ्या हातात खरंच.
हम्म.
तू बघ आता, कर तू तू स्वयंपाक कर, पुन्हा बा दाखवतो तुला.